हाय यूट्यूब फॅमिली, कशा मजेत आहात ना? झालं की नाही चहा पाणी? आशा करते तुम्ही सर्वजण स्वस्त मस्त आणि आपापल्या कामात व्यस्त असाल. तर मला माझे लाईव्हमध्ये येणारे जे माझे फॉलोअर्स आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, माझी यूट्यूब फॅमिली आहे, ते सगळेजण मला नेहमी म्हणतात की ताई तुमचं घर दाखवा एक वेळा, तुमचं घर दाखवा एक वेळा. तर कोणी माझं घर पाहिलं नव्हतं आणि मी पण माझं पूर्ण घर काही आतापर्यंत कोणाला दाखवलं नव्हतं. तर या ब्लॉगमध्ये मी माझं घर दाखवते तुम्हाला. तर तुम्ही सगळेजण बघा माझं घर अशा प्रकारे आहे, असं आहे माझं घर, गरिबी गरिबी. तर पहा, हे एक रूम आहे, इथं TV गिवी आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांब.
आणि हा इकडनं पनू येऊन राहिला. हे एक रूम आहे आणि हे तुम्हाला दाखवते आणखी. काय रे बाबू?
बॉक्स.
काय रे पाहिजे?
तो तुझ्या सायकलचा.
तो बाहेरच आहे, रोहन दादा नेलता ना.
ट्रक ट्रक खेळायले.
हो जाय पाय. आणि हे दुसरी रूम आहे, हे पहा, हे एक दुसरी रूम आहे. हे कपडे गिपडे आहे त्याच्यात, कपाट आहे. आणि हे रूम म्हणजे स्पेशल ते तिकडची रूम आहे ना, ते म्हणजे असं उठ्या बशाले दोनच रूम आहेत ना, ते रूम म्हणजे उठ्या बशाले आणि कोणी आलं गेलं असं. आणि संध्याकाळी आम्हाला बेडरूम सगळं सगळं म्हणा असं म्हणा, ते पुढची रूम आहे. आणखी हे एक रूम आहे. तर हे रूम आहे ना, हे मी व्हिडिओ बनवण्यासाठी बनवली. आणि यातच हा देवारा पण आहे, पहा हा देवारा आहे, हे रूम आहे. आणखी हे इकडं हे दुसरीवाली मागची रूम आहे. हे पहा, ते दोन रूम पुढच्या बनवल्या आहे आणि हे दोन रूमची एकच रूम बनवेल आहे, मोठी आहे. पहा, अजून फ्लोरिंग राहिली, याचं काम करायचं आहे, अजून भरपूर काम राहिलं याचं. तिकडे मी स्वयंपाक करत होती खुरड्यात पहिले, म्हणजे आमच्या कोंबड्याचं खुरड होतं, 200 कोंबड्या वागवल्या ते मी. मग ते कोंबड्या विकल्या विकल्यावर काही वर्षाच्या नंतर, 5-6 वर्षाच्या नंतर मग आता ते खुरडं मी या 2-3 वर्षापासून स्वयंपाक खोली म्हणून वापरत होती. कारण की हे मागची खोली त्यावेळेस मी बांधली नव्हती. आता हे याचं पण काम पूर्ण केलं. हे पहा, हे अशी हे रूम आहे. हे बाथरूमसाठी चाल सोडून ठेवलेलं आहे, बाथरूम करण्यासाठी आतमध्येच. आणि हे असं हे रूम आहे. पहा, हे घरात जायचा रस्ता. हे मधात इथं टीनं लावली म्हणा, पण टिनाच्या अलीकडून पण इकडनं पण हे रूम आहे आमची. पहा, इथं भांडी कुंडे घासत असते मी. अशी आहे. म्हणजे ते समोरच्या दोन खोल्या आहेत आणि त्या दोन खोल्याच्याच बरोबरची, त्याच लेवलची समजा, त्याच बरोबरची हे दोन खोल्याची एक रूम बनवली. याच्यामधून काही पार्टिशन वगैरे काही घेतलं नाही, काय नाही, डायरेक्टच एकच रूम केली याची, एकच मोठीच मोठी. आणि करायचं होतं याचं काम म्हणा बाकी, अजून किचन ओटा करायचा होता, फ्लोरिंग करायची आहे, आणखी भरपूर कामं करायचे आहेत. आता ही तर मी म्हणजे तात्पुरतेच भांडे लावलेले आहेत.
पहा, थोडेसेकच भांडे आहेत लावलेले, म्हणजे जेवढे आपल्याला रोजच्या जेवणा खावणा जीवनामध्ये जेवढे उपयोगी पडतात तेवढेच भांडे लावले. ते पहा, गॅस पण मी भरून आणला नाही. किती महिने झाले आज, जवळपास मी असं म्हणा 1 ते 1.5 वर्ष झाले मी गॅस भरून आणला नाही. 1-1.5 वर्षापासून लगातार मी चुलीवर स्वयंपाक करून राहिली. आणि तो फक्त याच्यासाठी किंवा असं वाटू राहिलं बुवा किंवा 1000-1200 रुपयाचा गॅस भरून आणल्यापेक्षा ते 1000-1200 रुपये जर महिन्याचे जर जमा केले तर ते 1000-1200 रुपये आपले ॲटो घ्यायचा होता मला, त्यासाठी मी गॅस पण भरून नाही आणला. 1000-1200 रुपये ते जमा करून राहिले किती दिवसापासून, आणि काही असे जवळचे करून डाऊन पेमेंट ॲटोची भरली आम्ही. आणि तुम्हाला आणखी दाखवते मी, हे पहा, हे पहा, हे पहा, हे जे व्हिडिओ बनवायची रूम आहे ना, या रूममध्येच मी हे भांडे वर बांधून ठेवले. काही या सज्जावर आहेत, काही त्या सज्जावर आहेत, सगळे भांडे असे सज्जावर बांधून ठेवले. आणि जेवढे कामात पडतात, उपयोगात पडतात तेवढेच तात्पुरते भांडे मी हे घरात वापरण्याला ठेवले. हे लाईट लावले म्हणजे अंधार वाटते ना. हे या खिडकीला मी पडदा लावून घेतला, नाहीतर उजेड पडते, पूर्ण घरात प्रकाश राहते. पण हे व्हिडिओ बनवायची रूम आहे, याच्यामध्ये जास्त धूळ नाही आली पाहिजे, त्यासाठी मी हे पडदा गिडदा लावला. ही भीत पहा, घरातच चूल पहिले पेटवत होती, घरातच स्वयंपाक करत होती ना, तर मग हे सगळं असं काळी काळी झाली म्हणा, पण असो आता. आणि प्लस्टर गिलस्टर केलं, प्लस्टर केलं की हे घर एकदम पॉश होऊन जाते, एकदम मस्तपैकी होते. हे पहा, आमच्या घरात पाला येत होत्या, लय पाला येत जात. त्यावेळेस तुमच्या अशी म्हणत की अंड फोड, अंड लटकून ठेवलं असं की घरात पाला येतील नाही, पण काचं काही पाला येतातच, अंड्याला काही भेट नाहीत काही नाही. हे अशा प्रकारे मी हे आमच्या हे घराचं बांधकाम आम्ही असं केलं दोघांच्या मजुरीवर, नवरा बायकोनं मिळून आम्ही असं हे माझं घर आहे. पहा, तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण. याचबरोबर आता मी लाईव्ह जिथं घेत असते ना, तुम्हाला कोणाला माहीत नाही की बुवा मी लाईव्ह कुठं घेत असते. तुम्ही सगळेजण विचारता, लाईव्हमध्ये येणारी माझी यूट्यूब फॅमिली मला विचारतात की ताई तुम्ही लाईव्हमध्ये कुठं बसले, तुमचं घर नाही दिसत काही नाही. तर चला मी तुम्हाला ते पण दाखवते की मी लाईव्हमध्ये कुठं राहते. कारण की घरामध्ये जर बसली तर इथं एक कांडी पण रेंज येत नाही, आवारामध्ये बसली तरी रेंज येत नाही. त्यासाठी लाईव्ह घेण्यासाठी मला लाईव्हमध्ये तुमच्या संग बोलण्यासाठी मला मी कुठं जात असते आणि कुठं बसून मी लाईव्ह घेत असते ते पण तुम्हाला मी दाखवते. चला तर आता आपण तिकडे जाऊ. हे असं आवार आहे, हे नेट लावली मी दरवाजे पुढे. आता पावसाच्यानं जास्त लांबली आणि खाली आली. हे आवार आहे असं, हे पाण्यासाठी करेल आहे मी. चिमण्या पाखरायसाठी इथं दाणे गिणे टाकत असते खाली, खायला द्यायले. हे बेंदन गिंदन इथं ठेवत असते. हे पाणीपुरी गाडी आपली. त्याचबरोबर हे बदामचं झाड आहे. हे इथं कपडे धुवायचे राहिले, कपडे धुवायला टाकले सगळे. आणि हे चला मी दाखवते कुठं मी बसत असते. तर हे आपलं गेट आहे. या गेटला तुमच्या दाजीने मला लाईट लावून दिला हा. हे पहा, ते माझं घर आहे आणि घराचा हा रस्ता आहे. हे समाज मंदिराचा हा रस्ता आहे. समाज मंदिराच्या आवारामध्ये मी सध्या येऊन बसली, म्हणजे समाज मंदिराच्या आवारामध्ये मी सध्या येऊन उभी राहिली. आणि हे गेट आहे, हे गेटाला लाईट लावला. या गेटाचं लाईट म्हणजे रात्री लाईट लावला की चेहऱ्यावर थोडा प्रकाश येते. आणि इथंच मी तुमच्या सर्वांबरोबर बोलत असते, बसत असते. तुम्हाला दाखवते मी आता कसं आहे तर. हे समाज मंदिर आहे. या समाज मंदिराच्या हे खिडकीच्या इथं खाली बसत असते मी. इथं रेंज येत असते तर इथं. आणि हे पहा, हे इथं बसत असते गेटच्या समोर. इथं खुर्ची टाकत असते आणि गेटच्या समोर खुर्ची टाकून इथं मी बसत असते. आणि इथूनच तुमच्याबरोबर सर्वांबरोबर लाईव्हमध्ये बोलत असते. आणि म्हणजे हे गेट तात्पुरतं केलं, पण ज्यावेळेस समाज मंदिराचं कंपाऊंड होणार त्यावेळेस हे गेट आमचं कायमचं बंद होणार. आणि रस्ता आमच्या घराचा हा आहे, हा रस्ता आहे पहा, तुम्हाला दाखवते मी. हे घर आहे, असा हा मेन रस्ता आहे. हा तात्पुरता आता काहीतरी बनवलेला आहे, पण मेन रस्ता घराचा हा आहे. ह्या संडास आहे आणि हे गेट आहे, तुमच्या दाजीने गेट बनवलं होतं. हे हा रस्ता आहे, पहा रस्ता. म्हणजे ॲटो वगैरे आम्ही इथूनच आणत असतो डायरेक्ट आवारात. ॲटो असते आमचा घराच्या समोर, पायरीच्या समोर ठेवतात ॲटो बिटो. हा रोड आहे इकडे, हाच रोड सरळ इकडे जाते. हे समाज मंदिर आहे. हा रस्ता माझ्या घराचा, तो पहा गेट वगैरे. या रस्त्यानेच तुमची दाजी अशी सरळ ॲटो वगैरे आणत असतात. तर बघा मित्रांनो, असं हे आमचं घर आहे, छोटंसं घर आहे म्हणा, एवढं काही लय मोठं नाही आहे, काही नाही. असं आम्ही आमच्या मजुरीवर, कामाधंद्यावर दोघं नवरा बायको मिळून आम्ही हे घर बनवलं होतं. आमचा म्हणजे छोटासा कसा चांगला संसार आम्ही उभा केला होता इथं. पण आता काही कारणामुळे आम्ही हे घर विकणार, तुमची दाजी आणि मी हे घर विकून टाकणार आणि आम्ही इथून कायमचं निघून जाणार. कारण की आम्ही जास्तच परेशान झालो. म्हणजे किती वर्षापासून तर परेशान होतोच आम्ही, पण आता जेव्हा एवढ्यात ना आमच्या मागं जास्तच काही लोक लागले आणि त्याच कारणामुळे आता आम्ही हे घर विकून टाकणार आणि इथून कायमचं निघून जाणार. तर घर का बरं विकत आहे हे पण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार. तुमचे दाजी आणि मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगू, तुम्हाला माहीतच पडणार की घर आम्ही का बरं विकून राहिलो आणि कशाचा त्रास आहे, कशामुळे आम्ही घर विकून, आमचं एवढं मेहनतीनं बनवलेलं घर विकून आम्ही दुसरीकडे कशासाठी चाललो, काय चाललो, ते पण तुम्हाला सगळ्यांना थांबे, ते पण तुम्हाला पाहायला मिळणार. तर पुढच्या ब्लॉगमध्ये पहा. आणि निंबीतले लोक जेवढे पण तुम्ही जर ब्लॉग पाहत असाल ना, तर निंबी राखणवाडा म्हणजे आमच्या गावातले लोक जेवढे पण ब्लॉग पाहत असतील त्यांना मी सांगते की ज्यांना पण घर खरेदी करायचं असेल, ज्यांना पण घराची गरज असेल, प्लॉटची गरज असेल, त्यांनी संपर्क साधा हरीश इंगळेबरोबर. त्यांना कॉल करा. गावातल्या लोकांजवळ तर सर्वांजवळ आमचा नंबर आहेच म्हणा, तर आम्हाला संपर्क करा आमच्याबरोबर. आणि म्हणजे कारण की जेव्हा आम्ही सांगणार तेव्हाच माहीत पडणार ना लोकांना की बुवा घर विक्री आहे म्हणून.
तर हे घर विक्री आहे आमचं. निंबीतल्या लोकांना आणखी एक वेळा सांगते की ज्यांना पण घर घ्यायचं असेल, प्लॉट घ्यायचं असेल, त्यांनी संपर्क करा, हरीश इंगळेबरोबर बोला आणि घर आधी पाहून घ्या. तसं तर घर मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलं, पण घरी पण येऊन पहा आणि यांच्याबरोबर चर्चा करून बोलून पाहून घ्या घर कसं वाटते, काय वाटते. तर चला तर बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार. बाय.